shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मोढवे मळा वाकोडी येथे जाण्या येण्याच्या रस्त्याच्या कारणावरून वाद होऊन एका शेतकऱ्याला लोखंडी फायटरने मारहाण करून जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. संतोष जगन्नाथ भोडवे असे जखमी शेतकऱ्याचं नाव असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांनी दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 3 विवाहितांचा छळ करणाऱ्या सासरच्या मंडळींविरुद्ध तोफखाना कोतवाली व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात 3 स्वतंत्र गुन्हे दाखल झाले आहेत. पीडित विवाहितेने या प्रकरणी फिर्याद दिली आहे. शहरातील सिद्धार्थनगर परिसरात राहत असलेल्या विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पती रोहित संजय सोलंकी, सासू ज्योती संजय सोलंकी यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विवाहानंतर फिर्यादी सासरी नांदत असताना पती रोहितने तिच्या चारित्र्यावर संशय घेत शिवीगाळ व मारहाण करण्यास सुरुवात केली. या छळास सासू ज्योती सोलंकी यांचा देखील सहभाग असल्याचं पीडितेने फिर्यादीत नमूद केलंय. निंबळक शिवारातील व्यावसायिक कुटुंबावर टोळक्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात व्यावसायिक राजू कोतकर यांच्यासह तिघे जखमी झाल्यात. त्यांना उपचारासाठी नगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काल रविवारी सायंकाळी ही घटना घडली. दरम्यान हल्ला करणाऱ्या दोघांना MIDC पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलंय. इतर संशयित आरोपी पसार झाल्यात. त्यांच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली आहे. तपोवन रस्ता परिसरातून अपहरण केलेल्या युवकाला MIDC परिसरातील मोकळ्या जागेत व एका अपार्टमेंटमध्ये अमानुष मारहाण करून त्याचा खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह लाकूड व डिझेलचा वापर करून MIDCतील केकताई डोंगर परिसरात जाळून टाकल्याचं समोर आल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या गुन्ह्यात आणखी 5 जणांना अटक केलाय. पूर्व वैमनस्यातून त्यांनी हा प्रकार केल्याची कबुली दिली आहे. 22 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8:30 वाजता वैभव शिवाजी नायकोडी हा केस कापण्यासाठी घराबाहेर पडला, मात्र तो घरी परतलाच नाही. याबाबत त्यांच्या आईने 25 फेब्रुवारी रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून बेपत्ता होण्याची नोंद करण्यात आली आहे. रविवारी सकाळी मध्यवर्ती शहरात डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सदस्यांच्या सहभागातून स्वच्छता मोहीम पार पडली. यावेळी आयुक्त यांनी बाजारपेठेतील कचऱ्याची पाहणी करून व्यापाऱ्यांना कचरा घंटागाडीत टाकावा असं आवाहन केलंय. शहरात अप्पू हत्ती चौक ते सबलोक पंप ते भिंगारवाला चौक, चितळे रोड, चौपाटी कारंजा, शहाजी रोड, तेलीखुंट, नवी पेठ परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली.
या रस्त्यावरील कचऱ्यासह प्लास्टिक व इतर कचरा मोठ्या प्रमाणात संकलित करण्यात आला. आयुक्त डांगे यांच्यासह महापालिका कर्मचारी, डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सभासद, नागरिक मोठ्या संख्येने मोहिमेत सहभागी झाले होते. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.